आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल अजमिर सौंदाणे येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. काल दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार रोजी बागलाण तालुक्यातील अजमेर सौदाणा येथील शारदा पब्लिक स्कूल येथे नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके यांच्या शुभ हस्ते सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मुख्याध्यापक मीना गायके यांनी विद्यार्थ्यांना सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी सविस्तर माहिती सांगितली. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, मृणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षली पवार, अनिता देवरे, प्रणाली पाटील, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी आनंद दाणी.